ललिता, यावर्षी खूप खेळला आपण होळी. हो, खूप मजा आली यावर्षी, काही म्हणा. हे दुर्गा नाही सापडली. हं? दुर्गा सापडली असती तर अजून मजा आली असती. जाऊ दे ना आता, यावर्षी नाही सापडली तर पुढच्या वर्षी बघू. निघेल नाही, निघेल नाही म्हणत होते, निघाला तरी चेहरा धुतला तर गुलाल सगळा. हो हो, निघाला वगैरे म्हणा धुतला तर. मी का म्हणतो, आता नाश्ता करून टाकू, हं? आपण आता हा जमा केला प्रत्येकीच्या घरच्या, तर बडे भाकरी नाश्ता करून टाकू. मग जातो बापा घरी लवकर. राधाताई म्हणतील, माझी भावजं गेली तर पक्कीच गेली म्हणतील. हो हो, चला चला, पटपट आता नाश्ता बिस्ता करून आपापल्या घरी जाऊ आता. पण हे रजनी नाही आली ना, दुर्गाई नाही आली ना, अं? का त्यांना बोलवा नाही लागेल का? हो, त्यांना तर आवाज द्यावा लागेल. आता रजनी येते की नाही तर का माहीत बापा. पाहुणे येणार होते ना तिच्या घरी, आलेही असतील तरी येऊन जेवण करून जाणार होते. सूर्यकांता, एक काम कर ना, तू रजनीला ना दुर्गाला बोलवणार. एकटीच जाऊ का मी? का बाबा सूर्यकांता, आता दोघी जणीला बोलवायसाठी सोबत लागते का तुला? जा ना आता, आणि मी तोपर्यंत नाश्ता प्लेटीमध्ये वगैरे काढते. हो हो, काढ ललिता, प्लेटीमध्ये नाश्ता काढतो. चला ना आता आतमध्ये बसाल, इकडे बाहेरच का? नाही नाही, इथं बाहेरच बसून मस्त करू नाश्ता. जाते की नाही तर सूर्यकांता? नाही तर मग मी जाते बोलवायला. नाही नाही, जाते जाते. पण हे दुर्गा येईल का? हं, ते तर सापडले नाही आपल्याला. येईल ना आता. का तिच्या अंगावर पाणी टाकणार आहोत का, कलर लावणार आहोत का? झाला खेळून आपला, काहून नाही येईल? ठीक आहे बाबा, विचारते. मग इकडे बाहेरच बसता का? हो हो, इकडे बाहेरच बसतो. आणि प्लेटी वगैरे. ठीक आहे बाबा, मग सगळे रेडीच आहेत प्लेटी वगैरे. आता ते आल्यावरच काढू ना, काढूनच कशाला ठेवू प्लेटीमध्ये. चल बाबा, पाय दुखले, आता बसून जाऊ. हा शांतताई, बारसा वगैरे कधी आहे मग? आता 12 दिवस तर झाले असतील ना? हो, 12 दिवस तर झाले म्हणा, पण माझा विचार आहे की आता बारसा नाही करावा म्हणून. काहून शांतताई? करतात ना, 12 दिवसातही बारसा करतात. हो ना शांतताई, करतात, 12 दिवसात बारसा करतात. हो, करतात म्हणा 12 दिवसात बारसा, पण मी नाही करू म्हणताय, सव्वा महिन्याने करीन. करून घ्यायला पाहिजेच होता शांतताई बारसा. करीन म्हणते ना, नाही कुठं म्हणत आहे शांतताई. चांगला आहे म्हणा, सव्वा महिन्याने बारसा करणे करतात, सव्वा महिन्यानेही करतात, 12 दिवसातही करतात. पण कसा 12 दिवसात केला ना बारसा तर बाळाला पाळण्यात वगैरे ठेवायला जमते. बारसा जोपर्यंत होईल नाही तोपर्यंत काही बाळाला पाळण्यात ठेवायला जमणार नाही, म्हणून म्हणत आहे मी, करून टाकायला पाहिजे. हो हो, तुमच्या सगळ्यांच्या म्हणणं बरोबर आहे. आता काही तेवढी आवश्यकता नाही आहे पाळण्यात वगैरे ठेवायची. बाबा बाबा, पकडायला तिला काही कमी नाही आहे त्या लाडूला. ते जागी राहिली ना तर काही सांगू नको ललिता. हं, सोनू पकडते तर विशाल पकडते, आणि हे सोनूचे बाबा ते इकडून तिकडून आले का बस जागी राहिली लाडो तर पकडतात तिला. आणि मी माझे कामं बिमं झाले का मग मी पकडते. आणि आता कसं ललिता, तर राधाताईला आता तेवढी शक्ती वगैरे आहे नाही, हं? सीजर झाला एक तर वरून. बारसा म्हटलं की थोडासा चांगलाच कार्यक्रम करू ना बारशाचा, मग चार लोक येतील, गावातही जेवण बिवण देऊ गावाल्यांना, थोडा जोरदारच करायचा आहे ना, म्हणून म्हणून म्हटलं की सव्वा महिन्यानेच करू.
कसं मग बारसाचा चांगला आस्वाद घेऊ शकतील, हं, राधाताई? बाळाला सांभाळताही आला पाहिजे, तोपर्यंत येते त्यांना सांभाळता मग. असं असं जोरदार करायचं आहे नाही म्हणून. हं, बरोबर आहे. जोरदार करायचं आहे तर मग हो हो, नंतरच पाहिजे सव्वा महिन्यातच. हो, आणि कोणाला जमते, कोणाला नाही जमत. 12 दिवसाचं जेवण बिवण करत नाही कोणी कोणी. सव्वा महिन्याचा बारसा केला की सगळ्यांना जमते. हो, बरोबर आहे तुमच्या म्हणणं ताई, बरोबर आहे. सव्वा महिन्यानेच करशील बारसा, नाही तर का कोणता कशाला घाई घाईमध्ये करायचा 12 दिवसातच, नाही का? हो हो, बरोबर आहे शांताताई, बरोबर आहे. जोरदार म्हटल्यावर मग सव्वा महिन्याचाच चांगला होते बारसा. इंदू, माधुरीला कोणता महिना सुरू आहे? सहावा महिना सुरू आहे ना शांताताई? हो का, सहावा महिना सुरू आहे का? सहावा महिना सुरू आहे म्हणजे उद्या परवापासून लागते सातवा महिना. हो का? मग डोहाळे जेवण, डोहाळे जेवण कधी आहे तर? इथं आणते का डोहाळे जेवणासाठी? आता पाहू डोहाळे जेवणाचं. आता तर काल परवाचीच पौर्णिमा झाली, आता अंधार लागला, आता ह्या उजेडाला करावं लागेल. हो हो, आता 15 दिवस अंधार आहे. बघते आता माधुरीच्या सासूला फोन लावून बघीन. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करायचा आहे म्हणेन, घ्यासाठी येते का म्हणतात तर त्याच्यावर समजेल. हो इंदू, इथंच घेऊन ये, हां, इथंच करून घे. हो, आता मी तर म्हणत आहे, पण त्यांच्या घरचे लोक तयार झाले पाहिजेत ना. असं आहे ना बापा. आता आजकाल तर पाठवायलाही नाही पाहत. बापा बापा, हे सूर्यकांता गेली तर याचीच आहे. ललिता, मी जातो बापा घरी. बाकीच्या आल्या की तुम्ही करून घ्याल नाश्ता. बापा, एकटी चालली ना सूर्यकांता आणि ह्या दोघी जणी येत आहेत, येत आहेत. आधी तर दुर्गा येऊच नाही म्हणे, काही नाही बा म्हणे, तुम्ही मला, मी मिळाली नाही ना म्हणे, तर तुम्ही मला कलर लावाल, पाणी टाकाल म्हणून बोलवून राहिले म्हणे. मी म्हटली झाली आता खेळून आमची होळी, आम्ही काही खेळत नाही म्हटलं. आता नाश्ता करत आहो, येते की नाही म्हटलं, मग म्हणशील नको म्हटलं उद्या की आम्हाला बोलवली नाही म्हणून. काम दुर्गा, हं? बापा, यावर्षी तर खूपच लपून राहिली ना तू. आली आता. हे आणा भरा पाणी, हिला पकडून ना पाणी टाकू हिच्या अंगावर. नाही नाही सरपंच ताई, खरोखर माझी तब्येत ना बरी नाही आहे. रात्री ताप आला होता. काल काही बनवली नाही मी होळीला, म्हणून लपत होती. नाही तर मी कशाला लपली असती, मी तर मस्त खेळली असती. हं? आणि म्हणूनच तर यावर्षी आली नाही मी तिकडे. आता येणार नव्हती, पण आता थोडा बरं वाटत आहे म्हणून आली बापा आता नाश्ता करायला. यावर्षीची होळी पुढच्या वर्षी डबल खेळायला झाला माझ्यासोबत. हं? 2 दिवस मला वाटल्यास कलर लावायला आणि पाणी टाकाल, पण आता यावर्षी नाही बाबा, खूप जोरात ताप आला होता रात्री. का दुर्गा, मग सांगायला नाही पाहिजे होता का मला ताप आला आहे, हं? म्हणून मी नाही येत म्हणून? आम्ही इकडेच्या तिकडे तुला पाहत होतो. म्हटले आता मजा घेते तुमची पण मी, म्हणून लपून होते. आणि रजनी, गेले का पाहुणे? नाही ना ताई, आता आराम करून राहिले, जेवण बिवण झालं त्यांचा, भांडे वगैरे नेऊन ठेवले, घासते म्हटली तर हे सूर्यकांता आली, तर म्हटलं आता चला, यावर्षी तर फिरणं काही झालं नाही, कलर लावणं झाला नाही, चला म्हटलं आता नाश्ता तरी करून घेऊ सोबत मिळून, म्हणून आली मी. बाबा ललिता, तू इथंच बसून आहे, जा ना प्लेटी आण ना पटकन, हं? काढ लवकर लवकर, आता करू नाश्ता, झाले ना सगळे जणी आले. हो हो हो, आणते आणते.
हॅलो हॅलो भाऊजी. हां बोल रमेश. तर या म्हटलं सायंकाळी जेवण करायला. नाही नाही रमेश, नाही जमणार यायला. काहून भाऊजी? हां, कधी बोलवतो तर नाहीच म्हणता तुम्ही. अरे बापा, तर घरी पाहुणे आहेत ना, कसं कसं येऊ? हां, असा नंतर बोलवत नाही. हं? जेव्हा पाहुणे राहतात तेव्हाच बोलवते तू. आता मला का माहीत भाऊजी तुमच्या इथं पाहुणे आहेत म्हणून. बापा, तर होळीला जेवण करायसाठी बोलवतात ना. काय तर भाऊजी मग? मटण आहे ना, मटण. असं चांगलं आहे बापा, मजा आहे तुमची. तुमच्या घरी? आता आमच्या घरी तर काही आहे नाही. आता तुम्ही आल्यानंतर म्हटलं बनवू, तर तुम्ही येत नाही आहात. नंतर येईन ना नंतर. आता घरी पाहुणे बोलवला ना, मी कसा कसा येऊ? नाही, बरोबर आहे म्हणा, पाहुणे घरी असल्यावर नाही येऊ शकत. 2-3 दिवसात पाहतो ना. हं? नक्की 2-3 दिवसात याल का? हो हो, ठीक आहे मग, एन्जॉय करा तुम्ही. हो हो, ठीक आहे ठीक आहे. ये ना तर रमेश, ये मग. बाईला घेऊन ये. नाही नाही भाऊजी, आता नाही येत आम्ही. हे पिंकी वगैरे आली आहे अजून, ते उद्या, उद्या नाही परवाला जाणार आहे, मग कॉलेज सुरू होणार आहे तर तिचे. ठीक आहे भाऊजी, ठेवतो मग. हो हो, ठीक आहे ठीक आहे. पाय आई, हां, भाऊजीला फोन करतो. कधी फोन केला का येतच नाही भाऊजी. आणि तू म्हणते माझ्या पोरीला जावयाला बोलवत नाही जेवण करायसाठी.
का म्हणून राहिले तर जावई?
नाही म्हणून राहिले ना. या म्हणलं आता 4-5 वाजेपर्यंत, तर नाही म्हणून राहिले.
काहून नाही म्हणत आहेत? दे ना माझ्याजवळ दे फोन, मी बोलते.
नाही आई, पाहुणे आहेत म्हणतात त्यांच्या इथं. त्यांचे बहीण जावई वगैरे आले असतील.
हो बरोबर आहे, होळीला येतातच ना.
मग भाऊजीचं असंच आहे, हे आजच्याच नाही, कधी बोलवलं तर त्यांच्या जमतच नाही, येतच नाही. मग बोलवीन नाही तर म्हणतील का माझ्या साळा बोलवत नाही म्हणून. तू पण म्हणशील नाही का माझ्या जावयाला बोलवत काऊन नाही म्हणून.
मी केव्हा म्हणतो बाबा रमेश, मला असं बोलून राहिला तर कधी म्हटले मी? कोणता म्हणत होती का अशी? हं? मी म्हणते म्हणून?
नाही नाही आई, कुंतानं वगैरे काही बोलली नाही. त्या दिवशी म्हणत होतीस ना तू.
अशीच नाही बोलून टाकली का बेटा? आता लावला ना फोन तू, नाही येत आहेत तर राहू दे, जाऊ दे आता.
आई 2-3 दिवसात येतो म्हणत आहेत, तर मग आता आज नाही आणत. हं, मटन बिटन नाही आणत आज. तशी पिंकी खात नाही, मग कशाला आणू फालतू.
राहू दे ना तर, नको आणू.
कुठे गेले ह्या पोरी? हं? याच्याच आहेत का खेळून?
आल्या आल्या, आंघोळ करून राहिल्या दोघ्याही बहिणी.
आणि कुंता?
कुंता याची आहे बापा.
बापरे, आतापर्यंत याचीच आहे का? दिवसभर खेळते का का बापा? काही जेवण गिवण देईल का नाही?
येईल आता, गप्पा गोष्टी मारत बसल्या असतील बाया बाया जमल्या तर. चल ना तर ताट बनवून देतो, जेवण करून घे.
नाही आई, राहू दे ना, आता येईल ना कुंता. तू जेवली का आई?
हो, पोरी आल्या आता, पोरीसोबत जेवली मी. हो, आले का तुम्ही? कधी आले?
झाला ना एक तास आलो तर मी घरी. हं? तू आतापर्यंत खेळतच होते का तुम्ही लोक?
हो, कलर बिलर लावला, खेळला मस्त आणि मग नाश्ता केला. तो सगळ्यांच्या इथला नाश्ता जमा करतो ना, मग एका ठिकाणी बसून खातो आम्ही.
बरं आहे तुमचं काम.
हो, गुलाल लावणं, कलर लावणं होते आणि मग नाश्ताही होते मिळून. थोडासा डान्स वगैरे केलो. मग आता सायंकाळच्या स्वयंपाकाच्या कसा? हं? आणून राहिले का काही?
अरे नाही आणत काहीच, कारण का भाऊजी वगैरे येऊन नाही राहिले ना.
काहून येत नाही आहेत का?
नाही नाही, त्यांच्या इथं पाहुणे आहेत तर नाही येऊन राहिले.
आई, जेवण केले का तुम्ही?
हो हो, जेवली मी, जेवली, पोरी जेवल्या.
मम्मी, मम्मी, कपडे आण ना. मम्मी, कपडे.
कुंता, जा जा जा, त्या आंघोळ करायला गेल्या, कपडे नाही नेला असतील ह्या पोरीनं.
का बापा, ह्या पोरी आहेत नाही माझ्या, आंघोळीला जातात ना, कपडे नाही नेत. मम्मी, टावेल, टावेल आण ना ग. हो, आली आली. पा, इथंच कपडे आहेत तरी ह्या पोरींना ना कपडे नाही दिसले. हा, बिना कपड्यानं आंघोळीला गेल्या.
हे महेश, सोड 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 म्हणलो ना. हे महेश, धरलं काय रे मला? हा, मी का आपल्या घरी जाऊ नाही शकत का? हा, सोड म्हणलो ना. जाऊ शकता ना भाऊ, जाऊ शकता, मी कुठं नाही म्हणतो. तुमच्यासोबत आलो मी तुमच्या घरी.
हे देवा, ज्याची भीती होती ना तोच झाला. हं?
ए महेश, सोड म्हणलो ना.
हो का नाव घेऊन राहिले? हा, तुमचे जावई आहेत ना ते, बहीण जावई. हा, त्या भाऊचं नाव घेऊन राहिले तुम्ही. हा, सुदबुद आहे की नाही तुम्हाला? का माहित नाही बाबा, माणसं पेऊन टाकतात मार.
ए किसने पिया है? हाँ, मेरी रानी, मेरी गुलाबो, मैं क्या पिया दिखता हूँ क्या तेरे को?
नाही सुधरत माणूस हा, नाही सुधरत. किती केला तरी नाही सुधरत बाबा. सण तेव्हार आले की बस शिरते अंगामध्ये यांच्या.
अजी भाऊ भाऊ भाऊ, थोड़ा सा झूम लूं मैं.
आता का म्हणू नाही या माणसाला. तिथं व्हा, तिथं सोप्यावर व्हा. महेश भाऊ, तिथं सोप्यावर झोपा बरं यांना. म्हटली होती पैसे द्या ते माझ्याकडे म्हणून, नाही ऐकले. यांच्या खिशात पैसे राहिले सण तेव्हाराला की बस. महेश भाऊ, खिशात पैसे किती काय आहेत पाहिलं का यांच्या?
वहिनी, एकही नाही आहेत ना.
बाप रे बाप, 1000 रुपये घेऊन गेले होते मटण आणतो म्हणून. हं? काही मटण बिटन तर काही आणला नाही आणि पिऊन आले आपण उल्लू. आता तुमच्या जेवणही सांगितलं होता ना यांनी.
ए मेरी गुलाबो.
तुमच्या काढ तो गुलाब बिलाब कसं राहते तर. ठेवा तिथं, ठेवा बरं यांना.
भाऊ भाऊ, चला सोप्यावर, चला सोप्यावर. इकडे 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 भाऊ. ए, सोड म्हणतो ना, सोडत कोण नाही, सोड. अजी जी, भाऊ भाऊ भाऊ, पडेल पडेल. ए कोण पडते?
सोडा ना भाऊ, सोडा ना भाऊ, पडू द्या पडू द्या, चांगला लागू द्या, चांगला लागल्याच पाहिजे तेव्हाच समजेल. किती सांगतो पेऊन येत नका जाऊ म्हणून, आता पोरगा मोठा झाला, नाही ऐकून राहिले हे.
वहिनी, जातो मी आता घरी. त्यांना झोपू द्या, आराम करू द्या, काही बोला नको त्यांना.
नाही पण काही समजत नाही भाऊ मला यांच्या ना, असंच राहते. चांगला खुश राहते माणूस सण तेव्हाराला, चांगला हा बनवीन तो बनवीन, हा पोरगा येते चांगला, तुमच्या जेवण सांगितलं कावेरी ताईच्या तुमच्या. हं? आणि आता पहा बरं, हं? एवढे पेले आहेत की चालायची सुद्धा नाही आहे.
तुम्हाला आणून द्यावा लागला. 1000 रुपये खिशात घेऊन गेले. आता तेवढ्याही पैशाची पेला का कोणाला पाजला काही समजत नाही यांच्या. तुम्ही सोबत नव्हते का यांच्या?
नाही नाही वहिनी, मी सोबत नव्हतो. हे बाबुराव भाऊ ना ह्या रामचंद भाऊ सोबत होते.
रामचंद्रला काय फुकटाचाही वाटले तर बस तेवढाच पाहत राहते तो. किती वेळ म्हणतो तसे माणसाची संगत नको करा म्हणून, ऐकत नाही. मी सांगते चिकूला आणायसाठी मटण. या कावेरी ताईसोबत जेवण करायला.
राहू द्या ना वहिनी, राहू द्या, नका बोलू. मीच सांगतो कावेरीला घरी मटण बनवायसाठी. चिकूचं जेवण राहील आमच्या घराकडे, पाठवून द्याल चिकूला.
हो पाठवे. आता उतरू द्या यांची, मग काढतो यांची वरत चांगली.
ठीक आहे वहिनी, मी जातो. काही बोला नको, राहू द्या त्यांना, आराम करू द्या.
नाही बोलत आता, बोलू नाही काही अर्थ आहे का? ते काही ऐकत नाही, ऐकण्याच्या सुधीत नाही आहे. त्यांना स्वतःचीच सुदबुद काही आहे नाही.
अरे शांता, शांता.
का बाबा तुम्ही ना इकडून बाहेरूनच बोंबलता शांता शांता म्हणून. आता आपल्या इथं छोटासा बाळ आहे, हं? असे बोंबलत नका जाऊ. लाडो आवाज आला की बस पटकन उठते.
अरे रे रे रे, लक्षात नव्हता. उठली का?
नाही नाही, उठलीच आहे आता, झोपली वगैरे नाही आहे.
राधाला जेवण वगैरे दिली का? खूप उशीर केली यासाठी.
हो हो, आल्यानंतर दिली जेवण वगैरे. मस्त झोपली होती म्हणतात लाडो.
हो हो, झोपली होती वगैरे.
आणि तुमचे लवकरच झाले का होळी खेळून?
हा, लवकरच आलो आम्ही. हा, शांता दे ना, थैला दे ना. मटण आणायला जातो.
बाबा थैला मागायसाठी मला आवाज मारता, घेऊ नाही शकत तुम्ही नाही?
अरे दुसराही काम होता ना.
कोणतं काम होतं?
शांता, रमेश सोबत जात होतो मी. आता रमेशचा फोन आला होता, नाही येत म्हणून. ते पाहुणे बोलवलं होता, तर पाहुणे काही येणार नाही आहेत खरं. आता नाही म्हणते, आता मटण वगैरे नाही आणत म्हणते रमेश. तर मी का म्हणतो शांता, तू चालली जा हं, रमेशच्या घरी ना, सांगून दे त्यांचं जेवण इकडेच जेवण करतील.
हो ठीक आहे ना, सांगून देते. आणि राधाताईकडले भाऊ येऊन राहिले ना?
हो हो, येऊन राहिले, येऊन राहिले. अरे शांता, राधाला सांगशील नको हा, जावई येऊन राहिले म्हणून.
काऊन?
जावईच तसे बोलले ना की राधाला सांगायला नको म्हणून, मी सरप्राईज देतो म्हणून.
हो का, तर ठीक आहे ना, नाही सांगत. बरं झालं तुम्ही आता म्हटलं तर, नाही तर मी आता जाऊन सांगणारच होती राधाताईला.
माहीत होता ना म्हणूनच तर सांगितलं तुला. तर तू तयारी कर आता स्वयंपाकाची, मी आता अर्ध्या तासामध्ये आणतो पटकन घेऊन.
हो हो, आधी आता कुंताच्या घरी जाते ना सांगायला, हं? सोबतच घेऊन येते कुंताला, बरं होईल मलाही स्वयंपाकामध्ये मदत.
हो जा जा, सांगून येऊन जा. शांता, पहिले आता थैला तर आणून दे.
हो बाबा आणून देते, तुमच्या तर हातात द्यावं लागते सगळं काही. हो ना, मी घरी आले तेव्हा तर तुम्ही घरी नव्हते ना.
अरे काही सांगू नको तू. घरी आलो मी, आंघोळ गिंघोळ केलो, फोन आला या महेशचा, शांताराम भाऊ इकडे या म्हणून. तर गेलो तर बापा बाबूराव टुल्लू होता.
का म्हणता?
हो, बाबूराव ना हा रामचंद दोघे जण मस्त टुल्लू होते. मी रामचंदला नेऊन दिलो त्याच्या घरी ना बाबूरावला महेश नेऊन दिला. पार्टी केला असतील बटा दोघांनी, गायब होते दोघेही जण.
आता कोणा कोणाला पाजला तर ते माहित नाही.
नाही, हे बाबूराव भाऊ ना असे तर चांगले राहतात, पण हे सण तेव्हार आले की बिघडतात बाबा. बावरली असेल मग ललिता.
अरे, त्याची दारू बरी नाही आहे. तो प्यायला बसला की मार पिते. आता झाला त्याचे 2-3 दिवस सुरूच राहील, कामावर जात नाही मग, काही नाही, काही नाही.
हो ना जी, म्हणूनच तर ते टेन्शन घेते ललिता. आणि आता चिकूही आलाय, हं? चांगला नाही वाटत ना, बराबरीचा पोरगा झाला नाही, बाबूराव भाऊ असे करतात.
अरे, तो आमच्या सोबतच होता, गुलाल बिलाल लावत होता, हं? रंगबिंग खेळत होता आणि तो कसा कट मारला तर माहित नाही, केव्हा गायब झाला, पत्ता नाही लागला त्याचा.
ते पिणारे माणसं तसेच करतात बरोबर. चला जा, आणा बरं पटकन, उशीर होईल मग स्वयंपाकाला.
हो हो हो.
कुंता, कुंता, अ कुंता, पिंकी, पिंकी, अ गुड्डी. बापा, कोणीच नाही बोलून राहिले बापा. झोपल्या का आता सगळे मायलेकी? हो, येते येते ताई. कुंता झोपली होती का का? हा, गुड्डीलाही आवाज मारली, पिंकीलाही आवाज मारली, कोणीच नाही बोलून राहिले तुम्ही तर. नाही नाही ताई, मी नाही झोपली होती, या पोरी झोपल्या आहेत. मी ना कपडे धुत होती. आता आंघोळी बिंगोळी झाले तर आता कपडे धुवून टाकते म्हटले. असा कपडे धुत होती का? मी म्हटली एवढ्यानं आवाज मारून राहिली, बोलून नाही राहिली, झोपली का का बाबा? नाही ताई, कुठे मला वेळ भेटते झोपासाठी? आता कपडे गिपडे धुवायचे आहेत, कपडे धुत आहे. हा कुंता, आता सायंकाळचं जेवण आमच्या इथं आहे सगळ्यांच्या, हा? कशाला ताई आमचं जेवण? कशाला म्हणजे आता होळीचं जेवण भाऊजीने सांगितलं तुझ्या. कोणी जेवणासाठी बोलवलं तर कशाला म्हणून म्हणावं लागते का? बहिणीच्या घरी जेवण करायला नाही येऊ शकत का? नाही नाही ताई, येऊ शकते ना. तर मग तशी म्हणून राहिली ना तू. तुझे भाऊजीच म्हणाले की जा सांगून दे म्हणून, कुंताच्या इथं सगळेजण जेवण करतील म्हणून, म्हणून आली मी. हो ठीक आहे ना ताई, ठीक आहे. कोणता कामं झाले असतील तर चल ना तर मग सोबतच. सुलका काकूला सांगून दे की जेवण ताईच्या घरी आहे म्हणून. ताई, आई पण आराम करून राहिले आणि थोडासे कपडे राहिले आहेत माझे धुवायचे, धुतो मी ना मग येते. आईला पण सांगून देईन. आणि जावई कुठे गेले? भाऊजीचाच तर फोन आला होता, आता गेले. हो का, फोन केला होता का? सोबत चल म्हणून फोन केला असतील. ये मग कुंता पटकन. हा? हो ताई, येते. पण ताई, हे पिंकी खात नाही ना. अरे तर राधा ताईसाठी स्वयंपाक करावाच लागेल ना, त्याच स्वयंपाकात पिंकीचा पण होऊन जाते. हो हो हो, मग काही थोडासा पिंकीसाठी भजे बिजे बनवून टाकीन. नाही नाही ताई, त्याची काही गरज नाही आहे, आता झालं ना होळीलाच. हं, वडे गिडे बनवली होती तरी भजेही झाले. आणि तिला भात भाजी वरण पोळी तोच आवडते. कोणता पिंकीलाही आणशीन सोबत? हा हो, आता उठेल तर आणीन ताई. हं? आता झोपले आहेत दोघे बहिणी. हो, आता पोरी बारीचे जात झोपते म्हणा, थकले असतील मारे गुलाल बिलाल खेळले तर. हो, आता आपल्यालाच तसा दुखणा भरल्यासारखा वाटते, असं वाटते काही कामं नाही करावा, चुपचाप आराम करावा, नाही ताई? हो वाटते, पण कामं तर करावं लागतात बाबा. बरं तर मंडळींनो, ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढाच. आता आमच्या इथं जेवण आहे सगळ्यांचं, या तुम्ही पण जेवण करायला. तुमच्याकडे पण झाला असेल धुलीवंदनला मटन बिटन, म्हणजे जे खाणारे असतील त्यांच्याकडे, जे नाही खात त्यांच्याकडे नाही. तर सांगा मग कमेंट्समध्ये, कोण कोणाच्या इथं खातात, कोणाच्या इथं नाही खात. तर मग आजची व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हां, नवीन असाल चॅनलवरती तर Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि आमचे व्हिडिओ बघता तुम्ही, त्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. असाच तुमचा प्रेम राहू द्या. चला बाबा, अजून काय बोलू?